नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, मी सुनील तिवारी. एका नवीन व्हिडिओमध्ये मी सर्वांचं स्वागत करतो. 2022चा, 2023चा pikvima, 2024चा pikvima असे सलग 3 वर्ष शेतीचं भरपूर प्रमाणात नुकसान झाले. त्यानंतर काही जिल्ह्यात पीक विम्याचं वाटप झाले तर काही जिल्ह्यात त्याचे वाटपच झाले नाही. तब्बल 22 जिल्ह्याचा pikvima वाटप होणार आहे. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे पहा. तसेच आपल्या सुनील तिवारी ऑफिशियल या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशीच नवनवीन माहिती मिळत राहील. आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअरही करायला विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. माझ्या शेतकरी मित्रांसाठी आनंदाची व सर्वात मोठी बातमी आहे. येत्या 31 मार्च 2025 पर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात pikvima जमा होणार आहे. सर्व शेतकरी कुटुंब हे सर्वथा शेतीवर अवलंबून असतात, परंतु निसर्गाने दया दाखवली तर शेतकऱ्याचे भरघोस उत्पन्न निघते, नाहीतर शेती पूर्णपणे तोट्यात जाते. त्यामुळे शेतकऱ्यांना pikvima अनुदान असे वेगवेगळ्या सुविधा राज्य सरकार हे देत असते. याबाबत pikvima संदर्भात एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. राज्यातील शेतकऱ्यांना pikvima कधी मिळणार आहे व कोणत्या तारखेला मिळणार आहे आणि कोणत्या शेतकऱ्याला मिळणार आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तरी शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ पूर्णपणे पहा. कृषी क्षेत्रातील 5000 कोटीचे भांडवली गुंतवणुकीसाठी नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेअंतर्गत धर्तीवर एक योजना आणण्याचे राज्य सरकारने विचाराधीन आहे. तसेच 1 रुपये ऐवजी सुटसुटीत pikvima योजना आणली जाईल. तसेच 31 मार्च शेतकऱ्यांच्या pikvima देण्यात येईल, असे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी बुधवारी विधानसभेत बोलताना सांगितले. तृणधान्याचे उत्पादन आणि उत्पन्न वाढवण्यासाठी मिलेन बोर्डची स्थापना केली जाईल व शेतीतील भांडवली गुंतवणूक न झाल्याने शेती परवडत नाही, त्यामुळे भांडवली गुंतवणुकीचे प्रयत्न सुरू आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्याशी झालेल्या बैठकीत 5000 कोटी रुपयाची भांडवली गुंतवणूक शेतकऱ्यांना सुविधा देण्याचे प्रयत्न करण्यासाठी चर्चा झाली आहे. यासाठी पोखराच्या धर्तीवर योजना आणण्याचा विचार सुरू आहे, असेही माणिकराव कोकाटे म्हणाले.
पंजाबराव देशमुख जैविक शेती मिशनचे कार्यालय पुण्यात हलवण्यात येणार नसून ते अकोल्यातच राहणार, असेही श्री कोकाटे यांनी स्पष्ट केले. कृषी संजीवनी योजना ही आत्महत्याग्रस्त शेतकरी जिल्ह्यासाठी आणलेली होती. त्यासाठी 4000 कोटी रुपये दिले होते, परंतु छत्रपती संभाजीनगर आणि जालना सर्वाधिक निधी खर्च झाला, तर विदर्भात तुटपुंजी रक्कम खर्च झाली. त्याचा आढावा घ्यावा, सर्व जिल्ह्यांना समान न्याय मिळेल असेही पाहावे, अशी सूचना भाजपाचे ज्येष्ठ सदस्य संजय कुटे यांनीही केली. यावर कृषी मंत्री श्री माणिकराव कोकाटे यांनी जागतिक बँकेच्या निकषानुसार या योजनेतील गावे ठरवली जातील. दुसऱ्या टप्प्यात त्याबाबत दक्षता घेण्यात येईल. तसेच 5000 कोटीच्या भांडवली गुंतवणुकीसाठी आणल्या जाणाऱ्या पोखराच्या धर्तीवर योजनेसाठी गावाची निवड केली जाईल, असेही ते म्हणाले. पिक विमा योजनेतील विमा शेतकऱ्यांना न मिळाल्याने अस्वस्थता निर्माण झाली आहे. मात्र येत्या 4 ते 8 दिवसात शेतकऱ्यांना पिक विमा मिळेल असे 1 रुपयाचा पिक विमा योजनेत गैरप्रकार सरकारच्या निदर्शनास आला. त्यामुळे पिक विमा योजनेचा अभ्यास करून अद्ययावत आणि सुटसुटीत पिक विमा आणला जाईल, असेही माणिकराव कोकाटे मिळाले. तर माझ्या शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.